नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ बनवणार आहोत, कारण प्रत्येक वेळेस बाही कटिंग आपण वेगळ्या वेगळ्या साईजची करत असतो. तर आता ही एक बाही कटिंग दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक साईजची बाही कटिंग ह्या एकाच फॉर्म्युल्यानं कट केली ना तर तुम्ही प्रत्येक बाही कटिंगसाठी हाच जर फॉर्म्युला वापरला तर तुमची बाही कटिंग जी आहे ती कधीही बिघडणार नाही. बाही लावताना जोडताना नेहमी बऱ्याच जणींना कमी पडते किंवा एक साईडला जास्त होते, एक साईडला कमी पडते, असं होतं. तर बाही जोडताना कशी जोडायची, ती कट कशी करायची प्रत्येक साईजनुसार. तर हा जो फॉर्म्युला आहे तो अठ्ठावीसपासून अठ्ठेचाळीस साईज, म्हणजे कुठलीही साईज असू द्या तुमची, त्या साईजपर्यंत हा फॉर्म्युला तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. प्रत्येक साईजचा ब्लाऊजची बाही तुम्ही ह्याच पद्धतीने कटिंग करा. बाही रुंदीसाठी जो काही मी फॉर्म्युला आता सांगणार आहे तो तुम्ही त्याच प्रत्येक साईजला वापरा, म्हणजे तुमची बाही कमी पडणार नाही, एक साईडला जास्त होणार नाही, एक साईडला कमी येणार नाही, बाहीमध्ये चुना पडणार नाही, बाही टाईट होणार नाही, बाही वरती जाणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, आपण आता काय करायचं आहे, सुरुवातीला प्रत्येक वेळेस बाही कटिंग करताना आपण डबल फोल्ड पेपर घेत असतो आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अस्तरची बाही आहे की बिगर अस्तरची आहे ह्यानुसार आपण बाहीची शिलाई मार्जिन बाहीमध्ये ॲड करत असतो. तुम्हाला अस्तरची ज्यावेळेस बाही कट करायची आहे त्यावेळेस अर्धा इंच मार्जिन मिक्स करा. तर समजा तुम्ही इथं अर्धा पाव इंच दंड घेराच्या बाजूला जे फोल्डिंग करतो पाव इंच वापरत असाल आणि इकडं बाही जोडताना पाव इंच वापरत असाल तर अर्धा इंच घ्या. तुम्ही नवीन शिकत आहात, तुम्हाला इकडं पाव इंच घ्यायला जमत नाही, त्यावेळेस तुम्ही पाऊण इंच घेतलं तरी चालेल. म्हणजे शिलाई करताना बाही जोडताना तुम्ही अर्धा इंच वापरा आणि दंड घेर तिथं पलटताना तुम्ही पाव इंच वापरलं तरी चालेल. म्हणजे पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं तरीही चालतं. नवीन शिकताना ज्या परफेक्ट झाले आहे त्यांना पाव पाव इंच मार्जिनमध्ये आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित तयार करता येत असतो. तर आपण इथं अस्तरचा ब्लाऊज असेल तर किती घ्यायचं, अर्धा इंच. बिगर अस्तरचा ब्लाऊज असेल तर दीड इंच मार्जिन घ्यायचं. अर्धा इंच शिलाईसाठी आपल्याला आणि एक इंच फोल्डिंगसाठी, म्हणजे जे आपण हात शिलाई करतो त्यासाठी, बरोबर. तर बघा आता आपल्याला सुरुवातीला ही बिगर अस्तरची बाही तयार करूयात आपण. हे दीड इंच शिलाई मार्जिन ह्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. बाही आपली बिगर अस्तरची आहे त्यामुळे दीड इंच मार्जिन आपण मिक्स केलं. बाहीची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. इथं सहा इंच घेतलेली आहे. बाहीची उंची किती आहे आपली, बरोबर सहा इंच आहे. त्यामध्ये दीड इंच मार्जिन म्हणजे साडेसात इंच घेतलेला आहे. उंचीचा बॉक्स तयार करूयात आता. अगोदर आपण जे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे वरीपर्यंत आपण ते मार्किंग करून घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येतील जे पॉईंट मी सांगणार आहे ते तुमच्या पॉईंट लक्षात येतील. त्यासाठी हे आपण दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. आता हे दीड इंच मार्जिन झालं. आता आपल्याला काय काय भेटलेलं आहे, बाहीचे शिलाई मार्जिन, बाहीच्या उंचीमधलं मार्जिन आहे. दोन मार्जिन असतात, दंडघेरमधलं एक मार्जिन असतं आणि उंचीमधलं एक मार्जिन असतं. हे बाहीच्या उंचीमधलं शिलाई मार्जिन आहे आणि हे आहे ते आपली तयार बाहीची उंची आहे. ठीक आहे. आता आपल्याला ठीक आहे, आता आपल्याला बघा कुठल्या साईजची बाही आहे. आता मी काय करत असते, नेहमी तुम्हाला सांगत असते, छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरा. प्रत्येक साईजची बाही रुंदी घेताना तुम्हाला छातीचा चौथा भाग हा बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. कुठल्याही साईजची बाही घ्या, अठ्ठावीस साईजची घेतली तर सात इंच घ्या आणि परत तीस साईजची घेतली तर साडेसात इंच घ्या. इथं आपण चाळीस इंचाच्या बाहीचं कटिंग करूयात. आता चाळीस साईजची बाही आहे आपली, तर इथं दहा इंच आपल्याला बाही रुंदी घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या छातीचा चौथा भाग जो आहे तो तुम्हाला इथं बाही रुंदीसाठी वापरायचा आहे. त्यामुळं काय होणार आहे, थोडीशी बाही अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला एक्स्ट्राच होईल, पण कमी बिलकुल पडणार नाही. आता मग इकडल्याही साईडला आपण दहा इंच घ्यायचं, म्हणजे बरोबर उंचीचा आणि रुंदीचा आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला बॉक्स तयार केल्यामुळं कमी जास्त होणार नाही. त्यामुळं प्रॉपर असा तुम्ही व्यवस्थित बॉक्स तयार करून घ्या. हे झालेलं आहे आपलं बाहीची उंची, बाहीची रुंदी झालेली आहे. ही बाहीची उंची, बाहीमधलं शिलाई मार्जिन. आता आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. मी इथं काय घेतलेला आहे, छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, म्हणजे बाहीची रुंदी मी इथं दहा इंच घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही ज्या साईजचा तुमचा ब्लाऊज आहे त्या साईजचं तुम्ही बाहीची रुंदी घेऊ शकता. म्हणजे साडे अडतीस साईजची बाही असेल तर साडेनऊ इंच घ्या, छत्तीस साईजचा असेल तर नऊ इंच घ्या, चाळीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे दहा इंच घेतलेला आहे, बेचाळीस साईजचा असेल तर साडे दहा इंच बाहीची रुंदी घ्या. तर आता आपण बाही रुंदीचा चार्ट आहे तो तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. बाही रुंदीचा चार्टनुसार बाही कशी कटिंग करायची, त्यामध्ये प्रत्येक साईजची बाहीची रुंदी काढलेली आहे, ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. ठीक आहे, तर आता बघा आपण इथं कॅप हाईट घ्यायची आहे. आणि एक प्रश्न असतो नेहमी बाही रुंदीचा प्रश्न असतो, त्याचबरोबर कॅप हाईट किती घ्यायची, म्हणजे जे खुल्या भागाकडून आपण अंतर घ्यायचं ते कसं घ्यायचं, किती घ्यायचं आणि कुठे घ्यायचं, ते इथं घ्यायचं असतं. ही आपली बाहीची उंची असते, त्याच्या पुढच्या विरुद्ध दिशेला आपल्याला इथं बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. म्हणजे खुल्या भागाकडून जे आपण अंतर सोडतो, जो काखेमध्ये जो आपला भाग असतो तो घेत असतो. काखेमध्ये जास्त जर बाही खायला आली तर गुड्या पडतात, वरती गेलं तर कमी भाग झाला तर बाही वरती जाते, म्हणून बरोबर असा भाग पाहिजे. तर बाहीच्या उंचीनुसार आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायची आहे. सहा इंच बाहीची उंची आहे तर इथं तुम्ही कॅप हाईट जी आहे ती तर इथं तुम्ही अडीच इंच घ्या. सहा इंच बाहीची उंची आहे त्यावेळेस तुम्ही इथं किती घ्या, अडीच इंच घ्या, म्हणजे तुम्हाला कॅप हाईट बरोबर येईल. ठीक आहे, अडीच इंच जिथं घेतलेलं आहे तिथं आपल्याला खाली बरोबर दोन इंच घ्यायचं आहे. बरोबर प्रत्येक साईजला हे सेम घ्यायचं आहे. बघा कॅप हाईट बाहीच्या साईजनुसार रुंदी काढायची, त्याच्यानंतर बाहीच्या उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण हे जे दोन इंच घेतो ते प्रत्येक बाहीला सेम घ्यायचं आहे, म्हणजे कुठलीही बाही असू दे सेम असंच दोन इंच घ्या. म्हणजे आता आपण ही जे दोन ह्याच्या पुढची जी प्रोसेस आहे ते आपल्याला सेम करायची आहे. म्हणजे हे जे दोन इंच घेतलेलं आहे आपलं ते दोन इंच प्रत्येक बाहीला सेम घ्या. आता इकडच्या साईडला आपल्याला दोन मार्किंग करायचे आहे, एक मार्किंग एक इंचाला, एक मार्किंग दोन इंचाला. दोन आकार असतात ना बाहीचे आपले, त्यामुळे दोन मार्किंग केले आपण इथं. आता आपल्याला सुरुवातीचे आकार देताना इथं दोन पॉईंट घेतले आपण, एक इंचाला दोन इंचाला, इथं दोन इंचाला एक पॉईंट घेतलेला आहे. आता आपल्याला सुरुवातीचा आकार देण्यासाठी ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाला सुरुवातीला आकार द्यायचा आहे. ह्या दोन इंचाला आकार देताना आपल्याला इथून जायचं आहे, म्हणजे ह्या एक इंचापासून याला कर्वमध्ये आपण व्यवस्थित थोडासा गोलाकार घेत घेत जायचा आहे. म्हणजे काय होणार आहे, हा असा आकार दिल्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा बाहीचा आकार घेता येतो. म्हणून असा आपण सुरुवातीला मी आकार दिलेला आहे. आता आपण हा असा आकार देऊन घेतलेला आहे.
नाही.
आता हा आकार झाल्यानंतर आता आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी काय करायचं आहे, हे जे आपण दोन इंच घेतलेलं आहे इथून खाली आपल्याला बरोबर अडीच इंचाला एक मार्किंग करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अडीच इंचाला एक मार्किंग केली, तिथं खाली बरोबर अर्धा इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाही कटिंग एकदा करून बघा, तुमची बाही कधीच बिघडणार नाही. परत आता हे अर्धा इंचाचा पॉईंट, हा दोन इंचाचा पॉईंट आणि हा एक इंचाचा पॉईंट आपल्याला जॉईंट करायचा आहे. आता सुरुवातीला खालीपासून सुरुवात करायची, म्हणजे गोलाकार द्यायला इथून सुरुवात करायची, असा गोलाकार द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, असे आपण पानासारखा थोडासा आपला इथं आकार आला पाहिजे. असं व्यवस्थित आपल्याला इथं यायचं आणि परत आपण हे इथं जाऊन इकडच्या बाजूला असं मार्किंग करायचं आहे. तर हे झालेले आहेत आपले आकार. हे मधलं अंतर आहे ते अर्धा इंच पाहिजे. ठीक आहे, आता बघा आपण हे झालेलं आहे आपलं. आता दंडघेर इथं आपला सात इंच घ्यायचा आहे. सात इंच दंडघेर घेतलेला आहे. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, दंडघेर आपला सात इंच घेतलेला आहे आपण. दंडघेर घेतल्यानंतर दंडघेरमध्ये मार्जिन दीड इंच मिक्स करायचं आहे. हे मार्जिन जे आहे तुम्ही ब्लाऊजमध्ये जेवढं मार्जिन मिक्स केलेलं असतं तेवढं तुम्हाला इथं मार्जिन मिक्स करायचं आहे. म्हणजे हे जे आहे ते आपलं दंडघेरमधलं मार्जिन असतं आणि आपल्याला हे पट्टीनं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. पहिले दंडघेरमधली मार्जिन घ्यायचं आणि हे वरती जे कॅप हाईटचा पॉईंट आहे इथपर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे आणि हे पॉईंट आपल्याला इथं द्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हा दंडघेर आपला हे शिलाई मार्जिन वरती थोडंसं एक दीड इंच उरतं अंतर ते क्रॉसमध्ये आपल्याला असं मार्किंग करायचं आहे. आणि हे एक मार्किंग झाली, ही एक मार्किंग झाली, म्हणजे हा आपला दंडघेर प्लस शिलाई मार्जिन, ही बाहीची उंची प्लस आपला शिलाई मार्जिन, हे असे आपले दोन पॉईंट आहेत. तर हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. आता बाही कटिंग करताना काय काळजी घ्यायची ते तुम्हाला मी इथं सविस्तरपणे सांगितलेलं आहे. सुरुवातीला तुम्हाला कुठल्या साईजची बाही कटिंग करायची आहे ती बाहीचं बघायचं आहे. आपल्याला बाहीच्या आवडीनुसार उंची घ्यायची आहे, ब्लाऊजच्या आवडीनुसार, ज्यांच्या त्याच्या आवडीनुसार लॉंग शॉर्ट जशी तुम्हाला हवी तशी तुम्ही बाहीची उंची ठेवू शकता. बाहीची उंची घेतली तर शिलाई मार्जिन घ्यायचं अर्धा इंच अस्तरसाठी, बिगर अस्तरसाठी दीड इंच. त्याच्यानंतर बाहीची रुंदी घ्यायची आहे. बाहीची रुंदी घेतल्यानंतर बॉक्स तयार करायचा उंचीचा आणि रुंदीचा. इकडच्या बाजूला कॅप हाईट घ्यायची, कॅप हाईट घेतलं की दोन इंच घ्यायचं, इथं दोन पॉईंट घ्यायचे, एक इंचाला दोन इंचाला.
सुरुवातीचा आकार देण्यासाठी ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचापर्यंत आकार द्यायचा. दुसरा आकार देताना ह्या दोन इंचापासून इथं अडीच इंचावरती एक मार्किंग करायची, खाली अर्धा इंच घ्यायचं आणि ह्या एक इंचापासून हा अर्धा इंचाचा पॉईंट आणि हा दोन इंचाचा पॉईंट जॉईंट करायचे. त्याच्यानंतर आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे आणि मार्जिन दीड इंच, जे आपण ब्लाऊजमध्ये मार्जिन वापरतो ते दीड इंच मार्जिन, हे क्रॉस मार्किंग करायचं, हे दोन लाईन आखायच्या. अशा पद्धतीने आपलं बाहीचं मार्किंग झालेलं आहे. हे कटिंग करूयात आता आपण. कटिंग करताना क्रॉस भाग आहे तो कट करायचा आणि दोन इंचापर्यंत कट करायचा आणि मग जो बाहेरचा पॉईंट आहे आपला तो कट करायचा आणि मग आपल्याला आतला जो आकार आहे ना तो बाही उकलून कट करायचा. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजची बाही कट करू शकता. आकार बघू शकता बाहीचे व्यवस्थित असे आकार आले पाहिजे. अशा पद्धतीने कट करा. तर बघू शकता बाहीचे आकार आपले बघू शकता. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे बाही कटिंगचे व्हिडिओ, कटोरी ब्लाऊजचे व्हिडिओ आपले भरपूर असे अपलोड आहेत. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.